प्रेमात जोडीदार निवडताना आपल्या भावनांवर विश्वास ठेवावा, हा अम, आजच्या काळातला सगळ्यात लोकप्रिय सल्ला आहे.
हम्म.
पण काय होईल जर आपल्या भावनाच आपल्या सर्वात मोठ्या शत्रू असतील? जर त्या आपल्याला आनंदाऐवजी नकळतपणे दुःखाकडेच परत परत घेऊन जात असतील?
ही एक खूपच अ, अस्वस्थ करणारी कल्पना आहे, नाही का? कारण आपल्याला असं वाटतं की आपलं मन आणि आपल्या भावना त्या आपल्या बाजूने आहेत.
होय, अगदी.
पण मानसशास्त्रानुसार जेव्हा प्रेमाचा विषय येतो, तेव्हा आपल्या भावना अनेकदा वर्तमानाकडे नाही तर भूतकाळाकडे बघत असतात. त्या एका विश्वासू सल्लागाराप्रमाणे नाही, तर एका जुन्या खराब झालेल्या नकाशाप्रमाणे वागतात.
खराब झालेला नकाशा <laughs> म्हणजे तो आपल्याला कुठेतरी घेऊन जाईल, पण योग्य ठिकाणी पोहोचवेलच याची काही खात्री नाही.
बरोबर.
आणि म्हणूनच आज आपण यावरच सखोल चर्चा करणार आहोत. आपल्या स्रोतांमध्ये जोडीदार निवडण्याच्या दोन अगदी भिन्न विचारांचा संघर्ष दिसतोय. एकीकडे आहे रोमॅन्टिक दृष्टिकोन, जो म्हणतो फॉलो your heart.
तो यामागचं मानसशास्त्र समजून घ्यायचं.
आणि त्यातून भविष्यासाठी अधिक शहाणपणाचे निर्णय कसे घेता येतील हे शोधायचं.
अगदी.
चला तर मग सुरुवात करूया त्या कल्पनेपासून जिने आपल्या सगळ्यांच्या मनावर राज्य केलं आहे, रोमॅन्टिसिझम. म्हणजे मेड फॉर ईच अदर किंवा लव्ह ॲट फर्स्ट साईट यांसारख्या कल्पना.
हो.
ठरवून केलेल्या लग्नांपेक्षा हा मार्ग जास्त चांगला मानला जातो, कारण तो स्वातंत्र्यावर आणि वैयक्तिक भावनांवर आधारित आहे. असं वाटतं की ही एक क्रांती आहे.
बरोबर. आणि या विचारामागे खूप चांगला हेतू होता, तो म्हणजे लोकांना जुन्या, हिशोबी आणि अनेकदा दुखद ठरणाऱ्या नात्यांच्या बंधनातून मुक्त करणे.
हम्म.
पण गंमत अशी आहे असं की या क्रांतीने निकाल मात्र फारसे बदललेले नाहीत. आकडेवारी बघितली तर असं दिसतं की केवळ भावनांवर अवलंबून राहिल्याने घटस्फोटांचं प्रमाण कमी झालेलं नाही किंवा नात्यांमधील आनंद वाढलेला नाहीये.
म्हणजे एखाद्या पार्टीत किंवा डेटिंग ॲपवर कुणाला तरी बघून मनात जी एक स्पार्क किंवा अम, काय म्हणतात त्याला, खास फिलिंग येते, ती आपल्याला एका यशस्वी नात्याकडे घेऊन जाईलच असं नाही?
अजिबात नाही.
पण असं का? भावना इतक्या फसव्या कशा असू शकतात?
कारण त्या भावना शुद्ध नसतात. त्या आपल्या भूतकाळातून गाळून आलेल्या असतात. पूर्वीच्या काळी दोन राजघराण्यांमध्ये जमिनीच्या तुकड्यासाठी किंवा राजकीय फायद्यासाठी लग्न व्हायची.
हो.
ती नाती जितकी हिशोबी आणि अनेकदा त्रासदायक होती, तितकीच आजची भावनांवर आधारित नातीसुद्धा असू शकतात. फरक इतकाच आहे की पूर्वी हिशोब बाहेरच्या जगात होता, आता तो आपल्या मनातल्या बालपणीच्या अनुभवांवरून नकळतपणे केला जातो.
म्हणजे निव्वळ भावनांवर अवलंबून राहणं जर इतकं फसवं आहे, तर मग आपल्या आकर्षणामागे नक्की काय झालेलं असतं? मानसशास्त्र याबद्दल काही वेगळं सांगतं का?
हो, आणि इथेच खरी मेख आहे.
मानसशास्त्र असं सांगतं की आपण अशा लोकांच्या प्रेमात पडत नाही जे आपल्यासाठी चांगले किंवा आदर्श असतात.
अच्छा.
याउलट आपण अशा लोकांच्या प्रेमात पडतो जे आपल्याला ओळखीचे.
ओळखीचे वाटतात. हो.
आपण प्रेम नाही तर एक गणित सोडवत असतो. बालपणी जी गणित अर्धवट राहिलं तेच आपण मोठ्यापणीच्या नात्यात पूर्ण करायचा प्रयत्न करतो, भलेही त्या गणिताचं उत्तर दुःख का असेना.
एक मिनिट, हे खूपच वेगळं आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचं बालपण खूप चांगलं, प्रेमळ वातावरणात गेलं असेल, ती व्यक्ती नेहमी योग्य जोडीदार निवडेल का, की त्यांच्यासाठीही काहीतरी वेगळा सापळा असतो?
खूप चांगला प्रश्न आहे. ज्यांचं बालपण निरोगी होतं त्यांच्यासाठी ओळखीची भावना ही आपुलकी, विश्वास आणि सुरक्षिततेची असते.
हम्म.
त्यामुळे ते साहजिकच अशाच गुणांकडे आकर्षित होतात. पण ज्यांच्यासाठी प्रेम हे संघर्ष, दुर्लक्ष किंवा जबाबदारीच्या ओझ्याखाली दबलेलं होतं, त्यांच्यासाठी ओळखीची भावना हीच असते.
ओके.
त्यांचं मन नकळतपणे त्याच भावनांना पुन्हा शोधतं, कारण त्यांच्यासाठी तेच प्रेम आहे. प्रौढ आयुष्यातील प्रेम हे बालपणी तयार झालेल्या एका भावनिक टेम्पलेटवर आधारलेलं असतं.
आणि आपल्याला वाटतं की आपण प्रेमात आनंद शोधत आहोत, पण खरं तर आपण नकळतपणे त्या ओळखीच्या भावना शोधत असतो, जरी त्या त्रासदायक असल्या तरी.
अगदी.
हे तर खूपच विचित्र आहे. म्हणजे माझा मेंदू, जो मला आनंदी ठेवण्यासाठी बनलेला आहे, तोच मुद्दामून मला दुःखाच्या ओळखीच्या रस्त्यावर परत ढकलतोय. हे तर अविश्वसनीय आहे.
हे अविश्वसनीय वाटू शकतं, पण ते खरं आहे. याला आपण भावनिक गुरुत्वाकर्षण म्हणू शकतो. ज्याप्रमाणे पृथ्वी प्रत्येक वस्तूला खाली खेचते, त्याचप्रमाणे आपला भूतकाळ आपल्याला ओळखीच्या दुःखाकडे खेचत असतो.
जरी आपल्याला आनंदाच्या दिशेने उडायचं असलं तरी.
बरोबर. आणि आपण यालाच प्रेम समजण्याची चूक करतो.
याची एक काही ठोस उदाहरणं देता येतील का? म्हणजे हे भावनिक गुरुत्वाकर्षण प्रत्यक्षात कसं दिसतं?
नक्कीच. समजा एखाद्या व्यक्तीने बालपणी आपल्या पालकांपैकी एकाला व्यसनाधीन किंवा भावनिकदृष्ट्या अस्थिर पाहिलेलं आहे. त्या मुलासाठी किंवा मुलीसाठी प्रेम म्हणजे काय?
काय?
तर एका नियंत्रणाबाहेर असलेल्या प्रौढ व्यक्तीची काळजी घेणं, त्याला सांभाळणं. मोठ्यापणी ही व्यक्ती नकळतपणे अशाच बेजबाबदार किंवा प्रॉब्लेमॅटिक जोडीदाराकडे आकर्षित होते, कारण त्या व्यक्तीला वाचवण्याची भावनाच तिच्यासाठी प्रेमाची ओळख असते.
आणि ज्यांना लहानपणी पालकांकडून पुरेसं प्रेम किंवा माया मिळाली नाही, त्यांचं काय? मी माझ्या काही मित्रांमध्ये पाहिलंय, ते नेहमी अशा लोकांच्या मागे धावतात जे त्यांना भाव देत नाहीत.
अगदी बरोबर. कारण त्यांच्यासाठी प्रेम म्हणजे दुर्लक्ष मिळवणे, प्रेम मिळवण्यासाठी सतत संघर्ष करणे.
हम्म.
ती प्रेम न मिळण्याची पोकळी त्यांच्यासाठी इतकी ओळखीची असते की जेव्हा एखादी व्यक्ती त्यांना भरपूर प्रेम आणि लक्ष देते, तेव्हा त्यांना ते खरं वाटत नाही, त्यांना ते अस्वस्थ करतं.
माझ्या एका मित्राची गंमत आहे. तो नेहमी म्हणतो की त्याला शांत, स्थिर स्वभावाची मुलगी आवडेल, पण दरवेळी तो अशाच मुलीच्या प्रेमात पडतो जिच्या आयुष्यात प्रचंड ड्रामा सुरू असतो.
अच्छा.
जेव्हा मी त्याला हे विचारलं तेव्हा तो हसून म्हणाला, काय करणार, शांतता मला कंटाळवाणी वाटते. हेच ते ओळखीच्या त्रासाचं उत्तम उदाहरण आहे का?
उत्तम उदाहरण. शांतता, स्थिरता आणि समजूतदारपणा हे त्याच्या भावनिक नकाशावरचे प्रदेशच नाहीत. त्यामुळे त्याला ते कंटाळवाणे, अगदी परके वाटतात.
हो.
त्याचप्रमाणे ज्यांना बालपणी पालकांच्या रागाची सतत भीती वाटत असे, त्यांना कदाचित तापट स्वभावाचा जोडीदार निवडण्याची सवय लागते, कारण त्या भीती आणि तणावाच्या वातावरणातच त्यांना घर असल्यासारखं वाटतं.
तर योग्य आहेत. पण हे पटायला खूप जड जातंय. म्हणजे कोणी आपल्याशी चांगलं वागत असेल तर त्याला कोणी का नाकारेल?
हो ना?
स्वनाशाकडे जाण्याची ही प्रवृत्ती प्रत्येकामध्ये असते का?
कमी अधिक प्रमाणात ही प्रत्येकामध्ये असू शकते. याचं कारण असं की संतुलन, समजूतदारपणा, दयाळूपणा आणि जबाबदारी यांसारखे गुण आमच्या बालपणीच्या भावनिक साच्यात बसत नाहीत. हे गुण आपल्याला अनोळखी वाटतात.
अनोळखी.
हो, आपल्या मनात प्रेमाची जी प्रतिमा कोरलेली असते, ती जर दुःख, संघर्ष आणि अपूर्णतेशी जोडलेली असेल, तर एखादी योग्य व्यक्ती आपल्याला आकर्षितच करत नाही.
म्हणजे ती व्यक्ती आपल्याला कंटाळवाणी वाटते कारण ती आपल्या ओळखीच्या त्रासाच्या पॅटर्नमध्ये बसत नाही. He is to nice किंवा शी is boring असं म्हणून आपण चांगल्या लोकांना दूर करतो.
बरोबर.
कारण आपल्या मनात कुठेतरी असं कोरलेलं असतं की इतकं चांगलं काहीतरी आपल्या नशिबात असूच शकत नाही.
अगदी. ती योग्यता आपल्याला परकी वाटते, जणू काही आपण तिच्यासाठी पात्रच नाही. आणि मग आपण नकळतपणे त्या व्यक्तीला दूर करतो आणि पुन्हा एकदा आपल्या ओळखीच्या पण त्रासदायक नात्याच्या शोधात निघतो, कारण तो त्रास आपलासा वाटतो.
ठीक आहे, हे सगळं ऐकून थोडं निराशाजनक वाटतंय. आपण सगळेच आपल्या भूतकाळाचे कैदी आहोत का? या भावनिक गुरुत्वाकर्षणातून, या चक्रातून बाहेर पडण्यासाठी काही मार्ग आहे का?
नक्कीच आहे, आणि त्याची सुरुवात होते आत्मपरीक्षणातून. सर्वात आधी हे मान्य करावं लागतं की आपल्या भावना या नेहमीच आपल्या मित्र नसतात.
हं.
आपल्याला आपल्या आकर्षणामागे कोणती दुःख भोगण्याची सक्ती आहे हे शोधावं लागेल. आपल्या भावना आपल्याला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत याचं तटस्थपणे विश्लेषण करावं लागेल.
हे करण्यासाठी काही सोपा प्रॅक्टिकल उपाय आहे का?
एक खूप प्रभावी उपाय आहे. एक मोठा कागद आणि पेन घ्या. थोडा वेळ शांतपणे बसा आणि दोन कॉलम बनवा.
ओके.
पहिल्या कॉलममध्ये लिहा, कोणत्या प्रकारचे लोक मला आकर्षित करतात. त्यांचे गुणधर्म लिहा. ते थोडे गर्विष्ठ आहेत का? भावनिकदृष्ट्या दूर राहणारे आहेत का? त्यांना मदतीची गरज आहे का? ते तापट आहेत का?
आणि दुसऱ्या कॉलममध्ये?
दुसऱ्या कॉलममध्ये लिहा, कोणत्या प्रकारच्या लोकांपासून मी दूर राहते. उदाहरणार्थ, जे खूप प्रेमळ आहेत, जे स्थिर आहेत, जे आपली जबाबदारी घेतात, जे सहज उपलब्ध आहेत.
अच्छा.
मग ह्या दोन्ही याद्या तुमच्या बालपणीच्या अनुभवांशी आणि तुम्हाला प्रेम शिकवणाऱ्या सुरुवातीच्या लोकांशी, म्हणजे तुमच्या पालकांशी किंवा काळजी घेणाऱ्या व्यक्तींशी जोडून बघा.
तुम्हाला एक पॅटर्न दिसायला लागेल.
म्हणजे जर मला असं जाणवलं की मला नेहमी चांगल्या आणि स्थिर स्वभावाच्या लोकांपेक्षा थोडे दूर राहणारे किंवा कठोर स्वभावाचे लोक जास्त आकर्षक वाटतात, तर मी स्वतःला विचारायला हवं की की माझ्या बालपणी कोणी मला असं शिकवलं होतं का की प्रेम मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात किंवा प्रेम म्हणजे थोडं दुःख सहन करणंच असतं.
की अगदी अचूक. ही जाणीव होणं ही बदलाची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. हे मान्य करणं की तुमचं आकर्षण हे काही दैवी संकेत नाहीत, तर ते तुमच्या भूतकाळाचे प्रतिध्वनी आहेत. ही जाणीव झाली की तुम्ही तुमच्या प्रतिक्रियांवर नियंत्रण मिळवू शकता.
पण ही जाणीव आपल्याला प्रत्यक्ष कशी मदत करते? आपण आपल्या आकर्षणाचे पॅटर्न खरंच बदलू शकतो का? कारण आकर्षण तर खूप नैसर्गिक आणि आतून येणारी गोष्ट वाटते.
आकर्षणाची पहिली ठिणगी ती कदाचित आपण बदलू शकणार नाही. ती आपल्या भूतकाळामुळे हार्डवायर्ड झालेली असू शकते, पण त्या ठिणगीवर काय प्रतिक्रिया द्यायची हे आपण नक्कीच बदलू शकतो.
अच्छा.
याची जाणीव असणं म्हणजे पायात साखळदंड बांधला आहे हे माहीत असण्यासारखं आहे. साखळदंड आहे हे माहीत असेल तर तुम्ही धावताना अधिक सावध राहाल.
म्हणजे एखाद्याला भेटल्या भेटल्या हीच ती व्यक्ती किंवा सोलमेट असं जे तीव्रतेने वाटतं, तेव्हा लगेच निर्णय घेण्याऐवजी थोडं थांबून विचार करायला हवा.
हो.
स्वतःला विचारायला हवं की हे आकर्षण खरं आहे की माझ्या ओळखीच्या दुःखाचा पॅटर्न आहे.
अगदी बरोबर. आणि याच्या उलटही खरं आहे. जेव्हा एखादी चांगली स्थिर व्यक्ती भेटते आणि तुम्हाला काहीच वाटत नाही किंवा ती कंटाळवाणी वाटते,
तेव्हाही थांबायला हवं.
तेव्हाही थांबून विचार करायला हवा. ही व्यक्ती खरंच कंटाळवाणी आहे की माझ्या दुःखाच्या साच्यात बसत नसल्यामुळे मला तसं वाटतंय? ही जाणीव आपल्याला झटपट आणि चुकीचे निर्णय घेण्यापासून वाचवते.
आणि यातूनच स्वातंत्र्याचा मार्ग सापडू शकतो का? म्हणजे आपल्या नेहमीच्या टाईपच्या बाहेरच्या लोकांवर प्रेम करायला शिकणं.
हो, अंतिम ध्येय हे या बंधनातून मुक्त होणे आहे. जेव्हा आपल्याला हे समजते की आपल्याला आवडणारे गुण म्हणजे समजा आत्मविश्वास आणि आपल्याला भीती वाटणारे गुण जसं की तापट स्वभाव, हे वेगवेगळे असू शकतात, तेव्हा आपण निवड करायला शिकतो.
हम्म.
आपल्याला कळतं की एखादी व्यक्ती आत्मविश्वासू असू शकते, पण त्याचवेळी ती प्रेमळ आणि स्थिरही असू शकते. आपल्याला पॅकेज डील स्वीकारण्याची गरज नाही जी आपल्या बालपणाने आपल्याला दिली आहे.
म्हणजे जी व्यक्ती आपल्याला सुरुवातीला आकर्षक वाटली नाही, तिच्यातही प्रेम करण्याची आणि आपल्याला आनंदी ठेवण्याची प्रचंड क्षमता असू शकते, हे आपण स्वीकारायला लागतं.
बरोबर.
आणि ज्या व्यक्तीकडे आपण पहिल्या नजरेत ओढले जातो, तिच्याबद्दल थोडं साशंक व्हायला शिकतो.
हो, आणि हेच खरं भावनिक स्वातंत्र्य आहे. जेव्हा तुमची निवड तुमच्या भूतकाळाने नाही तर तुमच्या भविष्यातील आनंदाच्या शक्यतेने प्रेरित असते.
तर आजच्या या सखोल चर्चेचा सारांश असा आहे की प्रेमातील आपल्या भावना खूप शक्तिशाली असल्या तरी त्या नेहमीच भविष्यातील सुखाचे संकेत देत नाहीत. त्या अनेकदा आपल्या भूतकाळाचे प्रतिध्वनी असतात.
हं.
केवळ फॉलो your heart हा सल्ला अपूर्ण आणि अनेकदा धोकादायक ठरू शकतो.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार. जोडीदार शोधण्याचा खरा प्रवास कदाचित बाहेरच्या जगात कोणाला तरी शोधण्याबद्दल नाही, तो तो आपल्या आत डोकावून त्या बालपणाला समजून घेण्याबद्दल आहे, ज्यातून आपल्याला अनेक मार्गांनी स्वतःला मुक्त करायचे आहे.
वाह!
पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला कोणी आवडेल, तेव्हा स्वतःला फक्त हा प्रश्न विचारा, ही व्यक्ती माझ्या भविष्यासाठी चांगली आहे म्हणून मी आकर्षित झालोय, की ही व्यक्ती माझ्या भूतकाळाशी मिळती जुळती आहे म्हणून? या प्रश्नाचं प्रामाणिक उत्तर तुम्हाला स्वातंत्र्याकडे घेऊन जाईल.